सर्वांना नमस्कार आणि श्री स्वामी समर्थ. माझं नाव साक्षी आणि तुम्हा सर्वांचं माझ्या Swami Krupa या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर थंबनेलवरून तुम्हा सर्वांना समजलंच असेल की आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये नक्की कोणत्या विषयाबद्दल चर्चा करणार आहोत. आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये आलेले स्वामींचे अनुभव हे दुसऱ्या लोकांबरोबर शेअर केलं पाहिजे की नाही, हा बऱ्याच सेवेकऱ्यांना प्रश्न असतो. तर या संपूर्ण व्हिडिओमध्ये मी माझं वैयक्तिक मत किंवा म्हणणं शेअर करणार आहे. प्रत्येक माणसाची एक आपापली इच्छा असते. आपण कुणालाच फोर्स नाही करू शकत की तुम्ही असं करा, तुम्ही तसं करा, कारण प्रत्येक माणसाचं आयुष्य तसेच त्याच्या आयुष्यात आलेले प्रत्येक अनुभव हे वेगवेगळे असतात आणि त्याचमुळे त्यांचे मतसुद्धा प्रत्येक गोष्टीबद्दलचे वेगळे असतात. म्हणून आपण कधीच कोणालाच बोलू शकत नाही की मी हे काम करते तर तू सुद्धा केलंच पाहिजे, तर असं काही नाही आहे. मला फक्त काय वाटतंय त्याबद्दल, त्यासाठीच मी ही व्हिडिओ बनवली आहे आणि मला फक्त तुमच्या सगळ्या लोकांसोबत शेअर करायचं आहे की मला याबद्दल काय वाटतं. बस, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. म्हणजे आता जसं जसं लोकांना स्वामी सेवेचं महत्त्व किंवा स्वामी सेवेबद्दल समजतंय ना, तसे तसे भरपूर लोक स्वामी सेवेमध्ये येत आहेत आणि भरपूर लोक स्वामी सेवेमध्ये खूप आधीपासूनच आहेत आणि ज्यांना जसं जसं माहीत होतंय त्यांना सुद्धा सेवा करण्याची आवड निर्माण होतीये किंवा स्वामी सेवेत यावंसं त्यांना असं वाटतंय. तर मी ना असे भरपूर लोक पाहिले आहेत की आणि महत्त्वाचं म्हणजे इतके लोक स्वामी सेवेमध्ये आहे जी दररोज नियमितपणे स्वामी सेवा करत आहेत. तर माझ्या मते असा एकही स्वामी सेवेकरी आपल्याला भेटणार नाही किंवा दिसणार नाही की ज्याला आतापर्यंत स्वामींचा कोणताच अनुभव किंवा प्रचिती आलेली नसेल. ठीक आहे, म्हणजे प्रत्येकाला स्वामींनी त्यांच्या त्यांच्या आयुष्यामध्ये काही ना काही अनुभव नक्कीच दिलेले आहेत. पण मी खूप लोकांना बऱ्याचदा असं बोलताना ऐकलंय की ते असं म्हणतात की आपला जो काही वैयक्तिक अनुभव आहे तो लोकांना किंवा दुसऱ्यांना सांगत फिरायचं नाही. आता एका दृष्टिकोनाने त्यांचं सुद्धा असं मत असावं की आजकालची दुनिया नाही आहे चांगली, आता आपण खूप चांगल्या चांगल्या मनाने आपण दुसऱ्यांना काहीतरी सांगतो, पण ते समोरच्या माणसाच्या मनात कसं चाललंय किंवा ती गोष्ट त्याला पचली की नाही हे आपल्याला तर काहीच माहिती नाही. तर बहुतेक त्यांचं ते सुद्धा मत असू शकतं. पण मला असं वाटतं की स्वामी तारी त्याला कोण मारे, म्हणून मला आजपर्यंत जे काही अनुभव आले आहेत ते मी कधीच कुणापासूनच लपवलेले नाही. मला उलट असं वाटतं की मी लोकांपर्यंत माझे अनुभव सांगू की बघा मला अशी अशी प्रचिती स्वामींनी दिलेली आहे, म्हणून तुम्ही सुद्धा सेवेत या, तुम्ही सुद्धा हे करा, तुम्हाला सुद्धा स्वामी प्रचिती देतील, तुमचं जीवन सुद्धा भरपूर चांगलं होईल. तर माझं मत असं आहे की आपले अनुभव का लपून ठेवायचे, कशासाठी? तर माझं असं पर्सनल मत आहे. आणि मला असं वाटतं की प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये जे काही प्रॉब्लेम्स होत असतात किंवा चालू असतात ना, ते 50% सारखेच असतात. म्हणजे कुणी आजारीच असेल किंवा कुणाच्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न जुळत नसेल किंवा घरातले काही प्रॉब्लेम्स असतील, तर मला असं वाटतं की हे प्रॉब्लेम्स प्रत्येकांच्या घरी चालूच असतात आणि काही असं जगावेगळं तर काही त्यांच्या आयुष्यामध्ये घडत नसतं. किंवा म्हणजे मला असं वाटतं की आपले जे काही प्रॉब्लेम्स असतात ते बऱ्यापैकी सारखेच असतात. तर आता एखाद्या माणसाच्या आयुष्यामध्ये काहीतरी मोठं संकट आलं आणि काहीतरी मोठा प्रॉब्लेम आला होता, जो त्याचा प्रॉब्लेम स्वामींनी सॉल्व्ह केला आणि त्या प्रॉब्लेमसाठी, तो प्रश्न सुटण्यासाठी त्यांनी काहीतरी सेवा केली किंवा उपाय केला स्वामींचा, आणि ज्यामुळे त्याचा जो काही प्रॉब्लेम होता तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. आता जर त्या माणसाने त्याचा तो अनुभव स्वतःपुरतच ठेवला तर तो काहीच कामाचा नाही, मला असं वाटतं. जसं आपण म्हणतो ना की ज्ञान वाटल्याने वाढतं, तशा प्रकारेच जर तो स्वतःपुरतच ठेवेल तर त्याचा काही उपयोग होणार नाही. पण तो जर त्या माणसाने जर विचार केला की त्याचा अनुभव लोकांपर्यंत पोहोचवायचा आहे आणि त्यांनी जर त्याचा अनुभव शेअर केला आणि त्याचा अनुभव एखाद्या अशा माणसापर्यंत पोहोचला ज्या माणसाच्या आयुष्यात तोच सेम प्रॉब्लेम चाललाय. आणि कसं असतं ना, जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये काही ना काही चालू असतं ना, तेव्हा माणसाला काहीच सुचत नाही. म्हणजे माणसाला समोरचा माणूस जे काही गोष्टी, जे काही उपाय सांगतो ना, त्याला असं वाटतं की मी हे पण करून बघतो, मी ते पण करून बघतो, असं आपलं होत असतं. कारण तो जो काही फेज असतो ना, तो फक्त त्या माणसालाच माहिती असतं की तो कशातनं चाललाय किंवा किती त्याला त्रास होतोय. तर जर त्या माणसाने असं काहीतरी शेअर केलं आणि त्या माणसापर्यंत पोचला आणि त्या माणसाने तो अनुभव ऐकला आणि ते ऐकल्यानंतर 1% तर चान्स आहे ना की त्याच्या मनात पण एक अशी इच्छा निर्माण होईल की अरे, याचा आणि माझा प्रश्न तर सारखाच आहे, जास्त काही वेगळा नाहीये, तर मी सुद्धा हे ट्राय करून बघतो किंवा करून बघतो की काय होतंय यांनी, आता इतकं सगळं तर आपण ट्राय केलंच आहे. तर तुम्ही विचार करा, त्या माणसांनी तुमचं ऐकून तुमच्या अनुभवावरून स्वतःच्या आयुष्यामध्ये तो उपाय किंवा ती सेवा त्यांनी करून पाहिली आणि स्वामींच्या कृपेने जर त्याचा सुद्धा प्रश्न सुटला तर त्याला स्वामींच्या सेवेमध्ये येण्यासाठी काहीच आणि कोणतीच गोष्ट थांबवू शकणार नाही. याचाच अर्थ तुमच्यामुळे किंवा तुमच्याकडून एक सेवेकरी घडला. आणि परमपूज्य गुरुमाऊली आपल्याला कायम सांगत असतात की केंद्रामध्ये की आपल्याला ग्राम अभियान करा, ग्राम अभियान करा. आणि ग्राम अभियान हे कार्य सर्वांना जमेलच असं तर नाहीये. तर म्हणून मला असं वाटतं की जसं शक्य असेल तसं तुम्ही लोकांपर्यंत तुमचा अनुभव पोहोचवण्याचा प्रयत्न करा. कारण कसं असतं ना, माणसाची वृत्ती अशी असते ना की जे आपण ऐकतो किंवा पाहतो ना, आपण त्या गोष्टीला लवकर अट्रॅक्ट करतो. म्हणजे आता आपण एखाद्याला फोर्स नाही करू शकत, मी नाही कुणाला जबरदस्ती करू शकत की तू हे कर, तू ही सेवा कर, तू ते सेवा कर. पण त्याची ती एक वेळ पण यावी लागते खरं तर. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ना माणसाच्या मनामध्ये तो भाव किंवा ती गोष्ट ना निर्माण झाली पाहिजे, ती इच्छाशक्ती माणसाच्या हृदयामध्ये निर्माण झाली पाहिजे की बाबा आपण सुद्धा करून पाहूया. जर तुम्ही हे कार्य जर करत असाल आणि तुमच्या या गोष्टीमुळे जर कुणाचं भलं होत असेल तर मला नाही वाटत की याच्यापेक्षा कोणतीच मोठी सेवा असेल. कारण आपण जी काही सेवा करत असतो ती कायम स्वतःपुरतं करत असतो, पण जर आपल्या काहीतरी बोलण्याने, आपल्या कोणाला काहीतरी सांगण्याने जर कुणाचं चांगलं होत असेल तर ती सर्वात सर्वात मोठी सेवा आहे असं मला तरी वाटतं. कारण आपल्याला सुद्धा माहिती आहे की सेवेकरी व्हा, सेवेकरी घडवा, तर खरंच सेवेकरी घडवण्या इतकी मोठी सेवा कोणतीच नाहीये. कारण स्वामींचा इतका सुंदर मार्ग आहे, इतका सोनेरी मार्ग जर आपण कुणाला दाखवत असू तर त्या माणसाला आयुष्यामध्ये काहीच कमी पडणार नाही. तर माझं बोलण्याचं तात्पर्य हेच की जर तुम्हाला सुद्धा तुमचे काही मोठे मोठे अनुभव जे असतील लोकांपर्यंत पोचवायची इच्छा असेल तर मला तुम्ही कॉमेंट्समध्ये तुमचं नाव लिहून पाठवा आणि तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता आणि मला तुम्ही तुमचा अनुभव शेअर करू शकता जर तुमची इच्छा असेल तर, ज्यामुळे मी तुमचा अनुभव माझ्या प्लॅटफॉर्म थ्रू लोकांपर्यंत पोहोचवण्याचा एक छोटासा प्रयत्न करेल. तर मला हेच सांगायचं होतं. तर पहा, मी हे नाही म्हणत की आपण आपल्या सगळ्याच पर्सनल गोष्टी लोकांबरोबर शेअर केल्या पाहिजे, नक्कीच नाही. पण जर खरंच आपल्या समोर एखादी अशी व्यक्ती असेल ज्यांच्या आयुष्यामध्ये भरपूर संकटे आलेली असतील व त्यांना काहीच मार्ग सुचत नसेल, तर त्यांना आपल्या स्वामींचा हा सुंदर आणि आयुष्य बदलून टाकणारा मार्ग नक्कीच सांगण्याचा प्रयत्न करा. आणि समोरच्या व्यक्तीला ही गोष्ट तेव्हाच समजेल जेव्हा तुम्ही तुमचा वैयक्तिक एखादा अनुभव त्यांच्याबरोबर शेअर कराल. म्हणून सेवेकरी व्हा, पण त्याच सोबतच सेवेकरी घडवण्याचा प्रयत्न करा. चला तर मग आजच्या व्हिडिओच्या विषयाबद्दल तुमचं काय मत आहे हे मला कॉमेंट्समध्ये नक्कीच कळवा. आणि ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न करा आणि त्यांना सुद्धा स्वामींची सर्वात उच्च कोटीची सेवा नक्की कोणती आहे ही माहिती होऊ द्या. आणि यासोबतच तुम्ही जर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की करा, ज्यामुळे पुढे येणाऱ्या अशाच नवनवीन व्हिडिओंची माहिती तुमच्यापर्यंत सहज पोहोचेल. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. आणि हो, तुम्हाला जर काहीही शेअर करायची इच्छा असेल तर तुमचं नाव कॉमेंट्समध्ये टाकायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह. श्री स्वामी समर्थ. गुरुमाऊली चरणार्पणमस्तू.